अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आपल्यापैकी असंख्य लोकांच्या आयुष्यात अशी एक तरी व्यक्ती असते जी आपल्यापासनं दुरावलेली असते. कधी ती आपली पत्नी, कधी आपला पती असेल, कधी बहीण असेल, कधी भाऊ असेल. आपल्या कुटुंबातील एक तरी व्यक्ती असा असतो की आपलं त्याच्यावर खूप प्रेम असतं, आपण त्याला जीव लावण्याचा प्रयत्न करतो, आपण त्याच्यासाठी सगळं काही करतो, पण तीच व्यक्ती आपला द्वेष करते, तीच व्यक्ती आपल्याला सतत अपमानित करते, तीच व्यक्ती आपल्याला सोडून आपल्यापासून दूर जाते. बघा, आपल्या आयुष्यातून दूर गेलेल्या प्रत्येक व्यक्तीला जवळ आणण्यासाठी, आपण जे म्हणू ते ऐकण्यासाठी, समोरील प्रत्येक व्यक्तीने आपल्याला मान देण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. या काही वस्तू आहेत ज्या तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवल्या तरी या वस्तू तुमच्या आयुष्यात दूर गेलेल्या त्या प्रत्येक व्यक्तीला तुमच्या जवळ आणतील. या वस्तूंमध्ये इतकी शक्ती आहे की तुम्ही जे काही म्हणाल ते समोरील प्रत्येक व्यक्ती तुमचं ऐकत जातील. बघा, <clears throat> आपल्यापैकी 99% लोक असे आहेत की ज्यांच्या आयुष्यात ही समस्या आहे. मी बऱ्याच वेळा कॉलवर ऐकलेलं आहे, बऱ्याच वेळा पर्सनली मी कमेंट वाचलेल्या आहेत की ताई पती ऐकतच नाही, ताई मुलं चिडचिड करतात, मुलं ऐकत नाही. बऱ्याच माझ्या ताईंच्या कमेंट्स आहेत की ताई माझी सासू माझ्याशी नीट वागत नाही, मी ज्या व्यक्तीवर मनापासून प्रेम केलं तीच व्यक्ती माझ्यापासून दुरावलेली आहे, आता मला काय करावं कळत नाही, खूप सेवा झाल्या, खूप काही झालं, पण काहीच अनुभव येत नाही. त्या प्रत्येक व्यक्तीने बघा, ज्या व्यक्तीने सगळं काही करून म्हणजे ज्या ज्या व्यक्ती सगळं काही करून थकलेल्या आहेत, कशात काही रिझल्ट येत नाही आहे, अनुभव येत नाही आहे किंवा सगळं करूनही काही लाभ होत नाही आहे, त्या व्यक्तींनी फक्त आणि फक्त हा एक छोटासा उपाय करा. हा उपाय ऑलरेडी पर्सनली मी जवळपास एक 22 ते 24 लोकांना सांगितलेला आहे आणि ज्यांना ज्यांना मी हा उपाय सांगितलेला आहे ना, प्रत्येकाचा जो रिझल्ट आहे तो 100% पॉझिटिव्ह आहे. आता सगळ्यात पहिली गोष्ट, हा उपाय कुठल्याही शुक्ल पक्षातील गुरुवारी करायचा आहे. बघा, कॅलेंडरमध्ये तुम्ही बघाल तर क्रू आणि शू दिलेले आहेत. 15 दिवस हे कृष्ण पक्षाचे असतात, 15 दिवस हे शुक्ल पक्षाचे असतात. शुक्ल पक्ष हा उपाय करण्यासाठी जास्त प्रभावी असतो, म्हणून शुक्ल पक्षातील कुठलाही एक गुरुवार तुम्हाला घ्यायचा आहे. त्या गुरुवारच्या दिवशी तुम्हाला 2 मोरपंख बाजारातून विकत आणायचे आहेत. बघा, मोरपंख ही अशी एकमेव गोष्ट आहे जी तोडूनही जिवंत असते. मोरपंख तुम्ही अगोदर कुठल्या तरी ग्रंथात वगैरे वाचलं असेल किंवा लहानपणापासून तुम्ही ऐकलं असेल की जेव्हा ऋषीमुनी वगैरे होते, साधुसंत होते, तेव्हा ते लेखणीसाठी मोरपंखाचा उपयोग करायचे. मोरपंखाला आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. दैवी शक्तीचं प्रतीक म्हणून मोरपंख हे वापरले जाते. मोरपंख हे देवीचे, माता लक्ष्मीचे वाहन आहे, जे पूजापाठ करण्यामध्ये खूप प्रभावी आहे. हेच मोरपंख दोन मोराची पिसं तुम्हाला गुरुवार ज्या दिवशी तुम्ही उपाय कराल त्या दिवशी तुम्हाला आपल्या घरी आणायचे आहेत. ऑलरेडी तुमच्या घरामध्ये मोरपंख असतील तर तुम्ही त्यातलीच दोन मोरपिसं घेतली तरीही चालतील. आता सगळ्यात पहिले काय करायचा, तुम्हाला जे दोन मोरपीस घेतलेले आहे ते दोनही मोरपीस घेऊन घरातील देवघराच्या समोर एक आसन घालून बसायचं आहे. ठीक आहे. आता त्यासोबत तुम्हाला एक लाल धागा घ्यायचा आहे आणि एक पिवळा धागा, एक लाल धागा आणि एक पिवळा धागा. लाल धागा हा तुमच्या नावाचा आणि पिवळा धागा हा समोरील व्यक्तीच्या नावाचा. लाल धागा हा स्वतःच्या नावाचा, पिवळा धागा हा समोरील व्यक्तीच्या नावाचा. काय करायचं, एक मोरपीस उजव्या हातामध्ये घ्यायचं, डाव्या हातामध्ये धागा घ्यायचा. जे स्वतःचं मोरपीस घेतलेलं आहे म्हणजे स्वतःचा लाल धागा सगळ्यात पहिले घ्यायचा आणि 21 वेळा लाल धागा त्या मोरपिसाला गुंडाळायचा. जो खालचा भाग असतो बघा, त्या खालच्या भागालाच 21 वेळा हा धागा गुंडाळायचा. 21 वेळा धागा गुंडाळत असताना फक्त तुम्हाला म्हणायचं आहे ओम ह्रीम श्रीम, स्वतःचं नाव घ्यायचं, ओम ह्रीम श्रीम पल्लवी वश वश वश, ओम ह्रीम श्रीम पल्लवी वश वश वश. 21 वेळा हा मंत्र म्हणायचा, 21 वेळा हा धागा गुंडाळायचा, 21व्या वेळेस त्याला छान गाठ मारायची, त्यानंतर हे मोरपंख बाजूला ठेवायचं. ठीक आहे. आता दुसरं मोरपंख म्हणजे दुसरं मोराचं पीस घ्यायचं आणि आता पिवळा धागा घ्यायचा. पुन्हा पिवळा धागा त्या त्या मोरपिसाला गुंडाळायचा आणि गुंडाळत असताना त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं ज्या व्यक्तीला तुम्हाला वश करायचं आहे. कुणीही असेल, तुमचं जे कोणी, तुमचे पती असेल, पत्नी असेल, बहीण, भाऊ, जे कोणी असेल त्या व्यक्तीचं फक्त तुम्हाला नाव घ्यायचं आहे. आणि आता जो मंत्र सांगितला ओम ह्रीम श्रीम वैदेही किंवा ओम ह्रीम श्रीम सागर वश वश वश, ओम ह्रीम श्रीम सागर वश वश वश, ओम ह्रीम श्रीम सागर वश वश वश, त्या व्यक्तीचं फक्त नाव घ्यायचं आहे. 21 वेळा तो धागा त्या त्या व्यक्तीच्या मोरपिसाला म्हणजे पिवळ्या रंगाचा धागा घेऊन तो त्या ज्या व्यक्तीला वश करायचं आहे त्या व्यक्तीचं नाव घेऊन गुंडाळायचं आहे. आता हे मोरपीस देखील बाजूला ठेवायचे. ठीक आहे. आता दोनही मोरपीस जे आहेत, लाल धागा गुंडाळलेलं आणि पिवळा धागा गुंडाळलेली, ही दोनही मोरपीस एकत्र बांधायची आहेत. एकत्र दोनही मोरपीस अशी एकत्र घ्यायची आणि एकत्रित तुम्ही मग पिवळा धागा घ्या किंवा लाल घ्या, कुठलाही चालेल, फक्त एकच वेळा गुंडाळायचा किंवा एक 2-4 वेळा गुंडाळला तरी चालेल, जसं तुम्हाला ते बांधायला जमेल तशा पद्धतीने दोनही मोरपीस आता तुम्हाला एकत्रित बांधायचे आहेत, गुंडाळायचा आहे धागा, एकत्रित बांधायचे आहेत. आणि ही मोरपीस जी आहेत ही तुम्हाला तोपर्यंत तुमच्या जवळ ठेवायची आहेत जोपर्यंत तुम्हाला ती व्यक्ती तुमच्याकडे अट्रॅक्ट होताना दिसत नाही. हा उपाय फार फार मी तुम्हाला सांगेल की 43 दिवस, किती 43 दिवस हे दोनही मोरपीस एकत्रित अभिमंत्रित करून तुम्ही जर तुमच्यासोबत ठेवले, आता तुमच्यासोबतच ठेवा, तुमच्या बॅगेत ठेवू शकता, रात्री झोपताना उशीखाली ठेवू शकता, शक्य तितका दिवसभर तुमचा त्याच्याशी संपर्क असेल, स्पर्श होईल अशा पद्धतीने हे मोरपीस एकत्रित 43 दिवस तुमच्यासोबत ठेवा. 43 दिवसांमध्ये पूर्ण अनुभव येईल. कितीही तुमच्या आयुष्यात दूर गेलेली व्यक्ती असेल ती जवळ येईल, लोक मान देतील, सन्मान देतील. तुमच्या आयुष्यात, तुमच्या जीवनात तुमची जी जवळची व्यक्ती तुमच्यापासून दुरावत चाललेली होती ती सुद्धा तुमच्या आयुष्यात पुन्हा रिटर्न येईल. खूप साधा पण खूप प्रभावी उपाय आहे बघा, नक्की करा आणि याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा.